maharashtra चे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची पणती अमायरा चव्हाण वयाच्या अकराव्या वर्षी लेखिका म्हणून साहित्य विश्वामध्ये पदार्पण करत आहे. तिच्या the trail diaries या साहसी आणि कल्पनारम्य कादंबरीचे प्रकाशन देशामधील अग्रणी प्रकाशन संस्था पेंग्विन करणार आहे. येत्या पाच जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते या कादंबरीचे प्रकाशन होणार आहे. या सोहळ्यास मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी, राष्ट्रीय आधुनिक कला संग्रहालयाच्या संचालिका निधी चौधरी, प्रसिद्ध चरित्र लेखिका रीता राममूर्ती गुप्ता आणि बालसाहित्यिक राजीव तांबे यांचीही उपस्थिती राहणार आहे.
मला पुस्तक खूप वर्षांपासून लिहायचं होतं. I think मी पहिलीत होते तेव्हा पुस्तक लिहायचं ठरवलं. मला ऑलवेज फिक्शन ॲडव्हेंचर लिहायचं होतं, म्हणून थोडंसं फ्लेश आउट करायला इन्स्पिरेशन घेतलं इकडनं तिकडनं आणि झालं. कॅरेक्टर्स फॉर्म झाले, त्यांना डेव्हलप करताना करताना नवीन प्लॉटचे आयडियाज पण सुचले. मग सुरू केलं लिहायला, परत परत लिहिलं आणि झालं.